हृदयस्पर्शी कथा. शामराव त्यांच्या खोलीमध्ये उभे राहून भिंतीवर लावलेल्या त्यांच्या पत्नीच्या फोटोकडे एकसारखे पाहत होते आणि पत्नीसोबत घालवलेल्या आनंदाच्या क्षणांना आठवत होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. त्यांची पत्नी या जगातून गेल्यामुळे त्यांना आता आयुष्य ओझे वाटू लागले होते. सकाळपासूनच शामरावांची तब्येत ठीक नव्हती. पोटात खूप दुखू लागले होते आणि त्यांना उलट्या पण होत होत्या. बहुतेक शिळे अन्न खाल्ल्यामुळेच त्यांना त्रास होत असावा. त्यांचा मुलगा अजित सकाळी लवकरच ऑफिसला गेला होता. त्यांनी त्यांच्या सुनेला सीमाला मुलाला फोन लावण्यासाठी सांगितले आणि त्याला घरी बोलावून घे, माझी तब्येत खूप बिघडली आहे, मला खूप त्रास होतो आहे. सासऱ्यांचे बोलणे ऐकून सून त्यांच्यावर जोरात ओरडली, म्हणाली, बाबा तुम्हाला माझ्या नवऱ्याला खर्चात पाडल्याशिवाय तर दुसरं कोणतं कामच नाही. ते ऑफिसला गेले आहेत आणि तुमच्यासाठी त्यांची कामं टाकून यावी का त्यांनी? किती वेळ सांगितलं आहे तुम्हाला, तुम्हाला भूक असेल तेवढंच खात जा म्हणून. तुम्हाला कितीही खावंसं वाटलं तरी वय पाहून तरी खात जा. दिवसभर तुमचं तोंड चालूच असतं, सारखं काही ना काही खात असतात. म्हातारपणात खाण्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. सुनेचे कडवट बोलणे ऐकून शामराव गुपचूप आपल्या खोलीमध्ये निघून गेले. त्यांना आठवलं, जेव्हा त्यांना त्रास व्हायचा तेव्हा त्यांची बायको पाण्यात लिंबू, काळे मीठ घालून सरबत बनवून द्यायची. हे पिल्यानंतर त्यांना आराम मिळायचा. सरबत बनवण्यासाठी त्यांनी त्यांच्या नातीला स्वातीला आवाज दिला आणि थोडेसे लिंबू पाणी बनवायला सांगितले. नातीने लिंबू पाणी आणले. लिंबू पाणी पिऊन झाल्यानंतर टेबलावर ग्लास ठेवत असतानाच त्यांच्याकडून ग्लास चुकून पडला आणि फुटला. ग्लास फुटण्याच्या आवाजाने त्यांची सूनबाई धावतच आली. अरे देवा, किती महागाचा ग्लास फोडला आहे या म्हाताऱ्याने. एक तर स्वतः काही कमवत नाही, वरून एवढे मोठे नुकसान करून ठेवतात. अजून किती त्रास देत राहणार आहेत आम्हाला. त्यांच्यासाठी सुनेचे बोलणे म्हणजे काळजावर घाव घातल्यासारखेच होते. आता दुपारचे 3:30 वाजत आले होते आणि उलट्या झाल्यामुळे शामरावांचे पोट रिकामे झाले होते. त्यांना जोरात भूक लागली होती, परंतु सुनेकडे जेवण मागण्याची हिंमत होत नव्हती. त्यामुळे ते स्वतः किचनमध्ये गेले आणि एका ताटात जेवण वाढून घेतले. तेवढ्यातच सुनेने त्यांचे जेवणाचे ताट घेऊन जाताना पाहिले आणि म्हणाली, अहो बाबा, हे काय, आत्ताच तर तुम्हाला उलट्या झाल्या ना, आणि परत लगेच भूक लागली सुद्धा तुम्हाला? दिसत नाही का उलट्यांमुळे सगळीकडे घाण झाली आहे. इकडे या आधी आणि हे सगळं स्वच्छ करा. असं बोलून सुनबाईंनी त्यांच्या हातातील ताट हिसकावून घेतलं. संध्याकाळ झाली तरी देखील ते उपाशीच होते. संध्याकाळी त्यांचा मुलगा अजित घरी आला तेव्हा त्याने विचारले, बाबा, आज तुमचा चेहरा सुकल्यासारखा दिसतोय. काय झालं? तुमची तब्येत ठीक नाही का? काही त्रास होतो आहे का तुम्हाला? शामरावांनी त्यांना झालेला त्रास मुलाला सांगितला.
मुलगा म्हणाला, बाबा मग मला सांगायचं ना, डॉक्टरांकडे घेऊन गेलो असतो. हे बघा बाबा, तुम्हाला जर काही त्रास झाला ना तर लगेच मला सांगत जा. अरे बाळा, सूनबाई म्हणत होती. शामरावांचे वाक्य पूर्ण न होऊ देताच मध्येच त्यांची सूनबाई म्हणाली, बघा ना, मी बाबांना म्हणत होते यांना फोन करून बोलावते तर म्हणाले नको सूनबाई, त्याच्या कामामध्ये अडथळा येईल. सूनबाईचे बोलणे ऐकून शामराव चकितच झाले, पण ती खूप रागाने त्यांच्याकडे पाहत होती. आता शामरावांना अजित म्हणाला, बाबा काय सांगायचं होतं, तुम्ही मध्येच थांबलात. तेव्हा शामराव म्हणाले, अरे माझी औषधं संपत आली आहे तेच सांगायचं होतं. पण बाबा मी तर 2 दिवसापूर्वीच औषधं आणली आहेत, सीमाकडे दिली आहेत. अजितने सीमाला औषधांविषयी विचारलं तेव्हा ती म्हणाली, मी कामात विसरली, लक्षातच राहिलं नाही, थांबा घेऊन देते. असं म्हणून तिने औषधं आणून दिली. दुसऱ्या दिवशी बाबा किचनमध्ये भांडी घासत होते. अजित म्हणाला, बाबा तुम्ही हे काय करत आहात? अरे बसून बसून कंटाळा आला, मीच अशी घरातील छोटी मोठी कामं करायचं ठरवलं आहे. असं बोलल्यावर अजित म्हणाला, ते ठेवा बरं आधी, मी असली कामं तुम्हाला अजिबात करू देणार नाही. अजित ऑफिसला गेल्यानंतर सीमा शामरावांवर ओरडतच म्हणाली, औषधं दिली नाहीत म्हणून मुलाकडे माझी तक्रार करणार होतात तर आज तुम्हाला जेवणच मिळणार नाही. आता शामराव केविलवाण्या स्वरात सूनबाईला म्हणत होते, मी गेल्या 2 दिवसापासून उपाशी आहे सूनबाई, भुकेने माझा जीव जाईल असे करू नकोस, मला काहीतरी खायला दे, शिळे असेल तरी चालेल. असं बोलत असतानाच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग सूनबाईने त्यांच्यासमोर एक कप चहा आणि शेळी चपाती खाण्यासाठी दिली. शामराव आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहत म्हणाले, लक्ष्मी, असे जेवण कोणी देतं का? भिकाऱ्याला देखील कोणी देत नाही. शामरावांच्या बायकोचे निधन होऊन 6 महिने झाले होते. 6 महिन्यात त्यांनी खूप काही सहन केले होते. शामरावांची नात तिच्या आईचे बोलणे रोजच ऐकत होती. आज तिने तिच्या आईला विचारले, आई तू आजोबांशी बाबा घरी नसताना अशी का वागतेस? काहीही बोलतेस. बाबा असताना किती छान बोलतेस, असे का करतेस? तिचे बोलणे ऐकून सीमाने तिच्यावर हात उचलला आणि म्हणाली, कोणी शिकवलं तुला असं बोलायला? खबरदार यापुढे आजोबांकडे गेलीस तर. सुनेचे बोलणे ऐकून शामराव रडू लागले. त्यांना असे वाटायचे की अजितला सर्व काही सांगून टाकावे, पण मनात विचार यायचा की उगाच मुलगा आणि सून यांच्यात भांडण नको.
त्यांचा सुखाने चाललेला संसार मोडायला नको, या एका गोष्टीमुळे ते शांत बसायचे. एके दिवशी अजित ऑफिसला गेला आणि सुनबाई तिच्या मैत्रिणींकडे गेली. तेव्हा खूप विचार करून शामरावांनी कोणालाही न सांगता घर सोडून निघून गेले. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. सुनेचे बोलणे त्यांच्या कानात घुमत होते. सीमा जेव्हा बाहेरून आली तेव्हा शामराव घरी नव्हते. तिने घरात सगळीकडे पाहिले पण ते कुठेच नव्हते. ती म्हणाली, बाबा असे न सांगता कुठे गेले असतील? आता येऊ देत, मग बघते त्यांच्याकडे. त्यांना चांगलाच धडा शिकवते. पण पाहता पाहता संध्याकाळ झाली. तिची मुलगी शाळेतून आली. तरी शामराव घरी आले नव्हते. त्यामुळे सीमा चांगलीच घाबरली. आता अजित आल्यावर त्याला काय सांगावे हेच तिला सुचत नव्हते. अजित ऑफिसवरून आल्यावर बाबांच्या खोलीत जातो. अजितने बाबांची जबाबदारी सीमाकडे दिली होती. अजितचा सीमावर विश्वास होता आणि सीमा देखील अजितसमोर बाबांची काळजी असल्याचे नाटक करत होती. पण आज तिची अजितसमोर पोलखोल होणार होती. बाबा खोलीत नाही म्हणून त्याने सीमाला विचारले. ती घाबरत घाबरतच म्हणाली, सकाळपासून बाबा कुणालाच न सांगता कुठेतरी गेले आहेत. अजित म्हणाला, असं कसं शक्य आहे? तू घरी नव्हतीस का? मी माझ्या मैत्रिणींकडे गेले होते. तेव्हा अजितला खूप राग आला. तो म्हणाला, नक्की काहीतरी झालं असेल. माझ्या बाबांचा स्वाभिमान दुखावला असेल, त्यामुळे ते असे कोणालाही न सांगता गुपचूप निघून गेले आहेत. तू बाबांना काही बोललीस का? माझ्या बाबांना काही झाले तर तुझी काही खैर नाही. असं बोलून अजित बाबांना शोधण्यासाठी बाहेर निघून गेला. त्याने जवळ राहणाऱ्या लोकांना विचारलं. जेव्हा लोकांना शामराव घर सोडून गेले आहेत हे समजलं तेव्हा त्यांनी अजितला सर्व सांगितलं. कशा प्रकारे सीमा त्याच्या बाबांना त्रास देत होती ते सांगितलं. बाबांकडून कशा प्रकारे घरकाम करून घेत होती, भांडी घासायला सांगत होती, त्यांना शेळे अन्न खायला द्यायची. आजारी असताना सुद्धा त्यांच्याकडून कामे करून घ्यायची, त्यांना उपाशी ठेवायची. हे सर्व ऐकून अजितच्या पायाखालची जमीनच सरकली. तो ढसाढसा रडू लागला. त्याच्या लक्षात आले, बाबांना आपल्याला काहीतरी बोलायचे, सांगायचे असल्याने ते मध्येच थांबायचे. सीमाला घाबरून ते काहीही बोलत नव्हते. अजित वेड्यासारखा इकडे तिकडे पाहत रस्त्याने धावत बाबांना शोधू लागला. अचानक त्याच्या लक्षात आले, बाबा गावाकडे निघाले असतील म्हणून ते रेल्वे स्टेशनवर तो धावतच गेला. पण बाबा कुठेही दिसले नाही. तो शोधून थकला आणि बेंचवर बसला. त्याने समोर पाहिले तर बाबा देखील त्याच्या समोरच बसले होते. ते खूप रडत होते. त्यांच्या डोळ्यातील पाणी पाहून त्याला खूप दुःख झालं. तो देखील रडू लागला. तो धावतच बाबांकडे गेला आणि जोरात मिठी मारली. बाबा, मला सर्व समजले आहे. सीमाने तुम्हाला खूप त्रास दिला. तुमच्यावर अत्याचार केले. तुम्ही हे सर्व सहन करून गप्प का राहिलात हेही मला समजलं आहे. तुमच्यावर खूप अन्याय झाला आहे. त्याची किंमत तर सीमाला चुकवावीच लागेल. तो बाबांना घरी घेऊन जाण्यासाठी म्हणत होता, परंतु शामरावांनी घरी जाण्यासाठी नकार दिला.
तुम्ही दोघं आनंदाने राहावे एवढीच माझी इच्छा आहे. माझा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर आहे. पण मी आता घरी येणार नाही. बाबा, आई मला सोडून गेली. आता तुम्ही पण मला सोडून गेला तर माझ्या जगण्याला काय अर्थ? असं म्हणत अजित रडू लागला. त्यामुळे बाबा घरी येण्यासाठी तयार झाले. घरी येताच अजितने सीमाच्या दोन कानशिलात लगावल्या. नवऱ्याचे असे रौद्ररूप पाहून सीमा थरथरत होती. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो म्हणाला, किती विश्वासाने मी माझ्या बाबांची जबाबदारी तुझ्यावर सोपवली होती. तू माझा विश्वासघात केला आहेस. तू माझ्या बाबांना पावलोपावली यातना देत होतीस. तुझे चांगले वागण्याचे नाटक करत होतीस. आत्ताच्या आत्ता तू हे घर सोडून जा आणि लवकरच मी तुला घटस्फोटाची नोटीस पाठवेन. अजितचे बोलणे ऐकून सीमा घाबरली. शामराव म्हणाले, अजित शांत हो. माझ्यामुळे सीमाला तू घटस्फोट देऊ नकोस. तुम्ही नवरा बायको नाही तर एका मुलीचे आईवडील देखील आहात. अजितने सीमाचा हात धरून तिला घराबाहेर काढले. सीमा सासऱ्यांचे पाय धरून माफी मागू लागली. बाबा, मला माफ करा. मी तुमच्याशी खूप वाईट वागली. तुम्हाला त्रास दिला. हा विचारच केला नाही की सासूबाई गेल्यानंतर तुम्ही एकटे पडला असाल. मला एकदा संधी द्या. मी झालेली चूक सुधारेन. त्यावर शामराव म्हणाले, अजित माझा एकुलता एक मुलगा आहे. मी त्याला आयुष्यात दुःखी पाहू शकत नाही. जे झाले ते झाले. पण आता माझ्या मुलाचा विस्कटलेला संसार पाहू शकत नाही. त्यामुळे मी तुला माफ केले आहे. त्या दिवसापासून सीमाच्या वागण्यात बराच फरक पडला. दुसऱ्या दिवसापासून ती बाबांच्या हातात चहा जेवण देऊ लागली. आता बाबांचा स्वतःच्या वडिलांप्रमाणे काळजी घेऊ लागली. आता अजित देखील बाबांकडे येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करून मगच ऑफिसला जायचा. आपल्या मुलाचे वडिलांबद्दल असणारे प्रेम पाहून बाबा सुखावले आणि म्हणाले, देवाने जगातील प्रत्येक आईवडिलांच्या पदरी माझ्या अजितसारखाच मुलगा द्यावा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.